थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस.
झालं असं की राणे उद्धव ठाकरेवरती टीका करत होते आणि त्याच वेळेस जितेंद्र आव्हाड यांची तिथे एंट्री होती. जितेंद्र आव्हाड पाठीमागं उभं राहिलेत हे राणे यांना कळतच नाही. राणे आपल्या जोमामध्ये म्हणतात, उद्धव ठाकरेची इज्जत त्यांच्याच कुटुंबातील लोक काढताय. ज्या सामना पेपरला उद्धव ठाकरे चालवतात तोच सामना पेपर आज उद्धव ठाकरेंची चांगलीच इज्जत काढतंय. त्यामुळे राणे म्हणाले, उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी परत एकदा विचार करायला हवा आणि जर त्यांच्याकडून काही होत नसेल तर आमच्याकडे या, आम्ही त्यांची मदत नक्की करू. याशिवाय राणे पुढे म्हणाले, आम्हाला हिंदुत्व महाराष्ट्रामध्ये टिकवायचं आहे. त्यामुळे आता नगरपालिकाच्या निवडणूक जवळ आल्या आहेत आणि प्रत्येक भागामध्ये बाहेरून येणाऱ्या मुस्लिमांची संख्या वाढत चालली आहे आणि हे प्रमाण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्या काळात जास्तच प्रमाणात वाढलं होतं, परंतु आता असं आम्ही होऊन देणार नाही. याशिवाय राणे यांना जेव्हा विचारले संजय राऊतबद्दल आपल्याला काय वाटतं, तेव्हा राणे म्हणाले, तोंडाला कुलूप लाव नाहीतर तोंडावरती अंबुजा सिमेंट लाव, पण तुझं थोबाड बंद ठेव. आणि राणे हेच बोलत असताना जितेंद्र आव्हाड यांची पाठीमागे एंट्री होती. त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांच्या चेहऱ्यावरती जे इम्प्रेशन असतात ते पहा.
सामना वृत्तपत्रामध्ये मालक असलेले उद्धव ठाकरेंची इज्जत काढण्याचं काम राजरोस पद्धतीने सुरू झालेलं आहे. आम्ही ऐकलं आतापर्यंत सामना हा उबाठा सेनेचा मुखपत्र होता, पण उद्धव ठाकरेचीच लायकी आणि इज्जत काढण्याचं काम सामना वृत्तपत्रामधून होत आहे. आज ही एक बातमी छापून आलेली आहे सामनामध्ये, ज्याच्यामध्ये निर्भया दामिनी पथकांच्या नियमाहून अधिक मोबाईल बंद. आता निर्भया आणि दामिनी पथकासाठी जे हेल्पलाईन नंबर काढलेले ते तो GR 2022चा, तो GR पण नाही, नोटिफिकेशनची कॉपी पण माझ्याकडे आहे. आता 2022ला मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरेच होते. आता उद्धव ठाकरेंनी सुरू केलेली योजना अगर उद्या त्याचे अधिकारी आणि त्याचे संबंधित लोक अगर त्याला महत्वच देत नसतील किंवा शेळक्या शब्दामध्ये बोललं तर फाट्यावर मारत असतील आणि त्याचीच लायकी आणि त्याचीच इज्जत स्वतः सामनातून निघत असेल, तर संजय राजाराम राऊतचा पगार किती वेळ चालू ठेवायचा हे आता उद्धव आणि रश्मी ठाकरेंनी ठरवावं. ह्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आमचे मुख्यमंत्री, गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब या त्रुटी निश्चित पद्धतीने दूर करतील. सगळ्याचे सगळे नंबर कसे चालू राहून आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मदत आणि सुरक्षा कशी भेटेल यावर निश्चित पद्धतीने आम्ही लक्ष घालू. पण ह्या नंबरवर उद्या अगर डॉक्टर सपना पाटकरनी पण अगर फोन केला तरीही तिला मदत निश्चित पद्धतीने आमच्या बहिणीला दिली जाईल, जी मदत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात केली नव्हती. म्हणून अशा पद्धतीच्या सामन्यामध्येच बातम्या छापून स्वतःच्याच मालक उद्धव ठाकरेची लायकी काढण्याचं काम संजय राजाराम राऊतनी बंद करावं एवढं या निमित्ताने सांगेन. तुमच्या पत्रकारांमध्ये किती घराणेशाही आहे मोजू का? वडील कोण आहे, मुलगा कोण आहे पत्रकार? तुम्हा लोकांना वेगळा नियम, आम्हाला वेगळा नियम लावू नका मॅडम. आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहे. दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत. आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत. म्हणजे लाईनअपच एवढी तगडी आहे ना, समोरच्या वाल्यांना औषधासाठी पळापळ करायला लागेल.
संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस.
राणेंनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावरती चांगल्याच प्रकारे टीका केली. त्यावेळेस मात्र जितेंद्र आव्हाड यांच्या चेहऱ्यावरती इम्प्रेशन पाहण्यासारखे होते. याशिवाय राणेंनी पत्रकाराला देखील झापलं. पत्रकाराला राणे म्हणाले, तुमच्या घरात घराणेशाही नाही का? राणेंच्या या सर्व प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.